तुम्हाला दिवसभरात किती पुरत असेल?
त्याच्यामध्ये आहे गूळ, शेंगा, तीळ.
मॅगी लवर कोण कोण आहे बरं?
Hey guys, welcome back to my new vlog. कसे आहात बरं सगळे? I hope सगळे खूप मजेत असणार आहेत आणि मी पण खूपच मजेत आहे. आणि आता सण आहे तर मग त्याची पण तयारी सुरू झालेली. तर उद्या भोगी आहे, तर आजच त्याची तयारी करायला चाललो. तर सगळ्यात मेन म्हटलं तर संक्रांतीच्या वेळेस आहे ना, सुवासनी म्हणजे ज्या मॅरिड गर्ल्स असतात, तर सगळ्यात जास्त संक्रांतीचा मान आहे ना आमच्या इथे ना चुडेपाटलीचा असतो. तर ज्या सुवासनी असतात त्यांना चुडेपाटल्या भरायच्या असतात. आणि मी चुडेपाटले भरायला चाललो आहे आता मार्केटमध्ये. तर ज्यांच्या कुणाकडे ही प्रथा नाही आहे ना त्यांनी बघा की चुड्या पाटल्या कसं भरतात, काय असतं काय नाही, तुम्हाला दाखवते मी. थोडा बहुत चटका पण लागतो नवीन असल्यावर, तर जुनं पण असलं तरी चटका लागतो, पण काय छान वाटतात नंतर, म्हणजे सुवासनीनं घातल्यानं खूपच सुंदर दिसतात त्या. तर मग दाखवते मी तुम्हाला की मी कशा चुड्या पाटल्या भर आरावर भरतात बरं ते, म्हणजे चुलीवरचा आर असतो ना आपला, वाणाचं सामान तर असतं, सगळे घ्यायला आलेले असतं सुवासनी. जास्त करून लेडीज खूप असतात सध्या मार्केटमध्ये. आणि चुडेपाटली भरायला पण गर्दी असते, कारण ते आरावर करून देतात ना, ते आपल्याला घरी करायला येत नाही. करतात कोण कोण जे म्हणजे त्यांना परफेक्ट येत असते, आपले आजी वगैरे असतात ना आपल्या घरामधल्या, तर त्यांना कोणाकोणाला येतं. पण जे गॅसवर व्यवस्थित तेवढं जमत नाही, तर ते चुलीवरचा आर असतो ना त्यांच्याकडे, त्यांना खूप छान लावून देतात. तुम्हाला पण पतंग खेळायला आवडतं का बरं? मला खूप जास्त आवडतं, पण आमच्या इथे आमच्या एरियामध्ये ना जास्त कोणी पतंग काही खेळत नाही, पोरच खेळतात, पण इथं लेडीज वगैरे काही खेळत नाहीत पतंग, त्यामुळं मी पण नाही खेळत. पण मला बघायला पण आणि खेळायला पण दोन्ही करायला खूप आवडतं. पण आता ठीक आहे, आपण बघून एन्जॉय करूया. तसं तर संक्रांतीला आपलं सुवासनींचे बरेचसे असे कामं असतात, तर संक्रांतीला शेंगाच्या पोळ्या वगैरे त्या पण असणार.
One hour later.
हा, दो एक दिवस बी ठेवत नाही उगं तसं नाही म्हणून भरायला.
काढायला पोरी बांगलादेश आलेले.
हम्म सगळं करत आले तिथून कोपऱ्यापासून.
जरा पीठ भर के शेताला
दाबून भरता येते. बघा
मागं लय मोठा दिसालेत ग, चुडं पाटल्या राहत नाहीत व्यवस्थित त्याच्यात. जरा बारीक भर त्याच्यापेक्षा, जरा आवळ भरा भाभी, लय फिट झालेत, हा ढिल्या झालेत. हा ते भरा.
लय बारीक होतंय ते लहान लेकरावर.
मग ती लयच ही वाटायला. लहान लेकराचा सवाल नाही, ते भरल्यासारखा दोन दिवस राहावं हातात.
कोणच्या वाचे सव्वा दोघं
सवय नसल्यावर तर थोडंसं हे होतंय, हात हे झालंय ना पाण्याने.
कुठले पण घ्या, साठ रुपयाला एक जोड.
हा बघ,
दाखवू काही?
आई हे लय टाईट.
राहू दे दोन दिवस राहू दे, नंतर साबण लावून काढ. तर त्याला चुडं पाटल्या छान वाटते, ती लयच मोठ्या झाल्या होत्या मागाशीच्या.
सासू कलर आहे, कुठला कलर देऊ?
काय म्हणत भाभी?
आ
सासू आहे का आई आहे मग?
मग काय देणार? पन्नास देणार का?
सासू आहे सासू. भैयाला माहित आहे की सगळा. ह्यांच्या लग्नात बी भैयालाच बोलवलं होतं, परवाच्या लग्नात त्यांनाच बोलवलं होतं.
नाही नाही छान.
हा.
तुम्हाला दिवसभरात किती पुरत असेल? ह्याच्यापेक्षा थोडी खाली गेली.
नाही जाड असते.
मी मार्केटमधून आल्यानंतर ना सगळे काम आवरले रोजचे, चहा वगैरे झाल्यानंतर आता स्वयंपाक पण झाला आहे आणि इथं आई करताय उद्याची तयारी. तर इकडे ना सोलापूरमध्ये शेंगाच्या पोळीचा खूप मान असतो संक्रांतीला. हे का मी म्हणते कारण की माझ्या माहेरच्या साईडला नाही आहे तसं शेंगाची पोळी वगैरे. तर आम्ही गरगट्टा भाकरीत गरगट्टा आणि भाकरी तर असतेच, पण शेंगाच्या पोळीचा पण खूप मान असतो. तर आई आज त्याचीच तयारी करताय. तर तुम्हाला दाखवते मी आज आईनं सारण तयार केले. पोळ्या आम्ही उद्याच करणार, पण आज सारण तयार केले. तर भोगीच्या दिवशीच असतो ते, सगळ्यांना द्यायचं असतं, घरात बनवायचं असतं. तर इथे सारण बघा कसं केलेलं आहे. तर हे बघा, ह्याच्यामध्ये आहे गूळ, शेंगा, तीळ आणि इलायची पावडर. तर असं सारण तयार केलं आहे. आता फक्त उद्या आहे ना मैदा आणि गव्हाचं पीठ मिक्स करून पीठ मळायचं आणि आपण जसं पुरणपोळी करतो ना तसं भरून करायचं आहे. आणि गाईज माझ्या बांगड्या पण कशा वाटते ना ते पण सांगा कॉमेंटमध्ये. हे बघा असं जोडतात ह्याला गरम आचवर, गरम इस्तू असतो ना त्यावर जोडतात, जसं की तुम्ही बघितलं. तर तुम्हाला कशा वाटत्या ना बांगड्या? ज्या पण गर्ल्स लेडीज बघताय माझ्या बांगड्या त्यांनी सांगा कॉमेंटमध्ये कशा वाटताय. तर आता बराचसा लेट झालेला आहे आणि आईची आता मोस्टली तयारी करून पण झालेली आहे. तर आता आम्ही जेवण करतो. आई झालं लास्ट आहे ना ते?
हो, झालं झालं.
तर आता आम्ही जेवण पण करून घेतो.
The next day.
Hi guys, तर आज आहे डे टू आणि आज आहे भोगी. तर मी तुमच्या इथं भोगी कशी साजरी केली जाते ना ते तुम्ही कॉमेंटमध्ये मला नक्की सांगा बरं, आणि आमच्या इथं कशी साजरी केली जाते तेही दाखवते तुम्हाला. तर या आहे शेंगाच्या पोळ्या आणि ही आहे बाजरीची भाकरी आणि हा आहे गरगट्टा. तर आमच्या इथं शेंगाची पोळी ही जी बनवली जाते ती तुम्हाला तुम्हाला काल मी सांगितली. पण उद्या आहे sankranti, तर संक्रांतीच्या पण तुम्हाला ॲडव्हान्समध्ये मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि जर मी उद्या पण ब्लॉग केला तर तुम्हाला नक्की शेअर करेन, आणि जर नाही केलं तर ॲडव्हान्समध्ये तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
Two thousand years later.
तर आता दुपारची सगळी कामं आवरून आम्ही आलेलो आहोत डीमार्टला. तर ह्यांना थोडासा दुपारी फ्री टाइम होता आणि माझे पण सगळे काम आवरलेले आहेत. सणाचं पण झालं आणि डेलीची पण कामं सगळे आवरून झाले. तर आता काही शॉपिंग राहिलेली होती डीमार्टची, मेन घरातल्या वस्तू, तर थोडी बहुत शॉपिंग करतो. पिझ्झा बेस घ्यायचा का? सगळंच घ्यावं लागतंय मग, पिझ्झा सॉस सगळं. जाऊ दे, तुम्ही खात नाही. लेमन आणि हनीच घ्यायचं ना? गाईज, कुणा कुणाला ग्रीन टी आवडते बरं? माझ्या हस्बंडची फेवरेट आहे. सकाळी मॉर्निंगला सगळ्यात आधी कॉफी.
हम्म. दोन घे दोन.
हा
ना बरोबर आहे.
गाईज, कोणा कुणाला लाज वाटते बरं पब्लिक प्लेसमध्ये ब्लॉगिंग करायची? अजून मी तेवढी कम्फर्टेबल नाही झाले. ओट्स घ्यायचंय, खाणार असेल तर घे. हे आपल्या आवड नाही, क्लासिक बघते मी, पण क्लासिक नाही, पण क्लासिक असा असं असतो, पण ते सध्या नाही. पण हे पण छान लागत. काही हा डीमार्ट मध्ये छान केलंय ना सेटअप, सुंदर दिसतंय. तांदूळचं, सगळ्या तांदूळच्या व्हरायटीज. काहीतरी वेगळं ट्राय कर,
हो हो.
कारण की नेहमी मारीच घेऊन जातो ना. I don't know. Maggi lover कोण कोण आहे बरं? मला मला मॅगीपेक्षा आहे ना वाई वाई जास्त आवडते. ही माझ्या लग्नाच्या आधीपासूनची आवड आहे, तर आता पण मी तीच म्हटलं ते ना हेच घेत असते. तुम्ही कधी ट्राय केलं नसेल तर ट्राय करा, आवडेल तुम्हाला. गाईज इथं मला आहे ना कोरियन स्पायसी नूडल्स दिसलेले आहेत. तर मग काय म्हणता आपण, करायचं का चॅलेंज, स्पायसी नूडल्स चॅलेंज? विचार चाललाय माझा, कॉमेंट करून पटपट सांगा बरं. गाईज हा ब्लॉग आपण लवकरच करूया स्पायसी नूडल्सचा, कारण की मला ट्राय करायचं आहे, किती तिखट असते ना ते बघायचं, कारण की मी पण स्पायसी खूप खाते, पण माहीत नाही ह्याचा काय रिझल्ट असणार आहे. तर घेते मी फक्त, कारण की घरात दुसरं कोणीच खाणार नाही. कोणतं घेऊ? तुमचं घ्यायचं आहे? सर्फ एक्सेल पण तीनच घेतलं, नऊ लिटर बस. बस थोडा महिना नेक्स्ट महिन्यामध्ये परत एक चक्करच होणार. हे दोन किलो चारशे पंच्याहत्तर, मग ते लिक्विडच परवडतं आपल्याला, है ना? गाईज माझी मेहंदी बघा किती रंगली, छान आहे ना? मागच्या वेळेस क्यूब क्यूब्स घेतले होते ना, ते नव्हतं घेतलं.
हम्म.
नको डाएट करायचंय सध्या. पाचशेला ठीकच आहे, पण आता ड्रेसपेक्षा शिलाई जास्त आहे. पण जेव्हा बालाजीला जाऊ ना सगळी फॅमिली, तेव्हा मला असं स्कर्ट आणि छान वाटेल ना.
हम्म.
गाईज हा मला सूट करेल का सांगा? हैदराबादला वगैरे नाही तर बालाजीला, तेव्हा मला असा घालायचा आहे स्कर्ट आणि छान दिसेल का मला? कॉमेंट करून सांगा बरं. तसं हा मला हा कलर कॉम्बिनेशन आवडलेला. किती भाई छान आहे ना, क्यूट आहे. डायरेक्ट निघायच्या टायमिंगला लोड पडल हो.
फिराय झालं. ठीक आहे, फुला फुलाचा.
ती येत आहे ना मध्ये. गाई शॉपिंग तर आता झाली आहे ऑलमोस्ट आणि किती बी घेतलं तरी ते एक एक वस्तू वाढत राहतील. तर आता आम्ही निघतो. ह्यांनी तर बिलिंगला समोर गेले पण, कारण की मी एक एक गोष्टी वाढवतच असते. चला गाईज, मी पण इथंच व्लॉग एंड करते आणि असा होता माझा आजचा पूर्ण दिवस. आणि हा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये.